त्यांनी म्हटलं होतं चुन चुन के मारेंगा, मी म्हणालो तुमको ढूंढ ढूंढ के मारेंगे, आणि ढूंढ ढूंढ के मारला आपल्या सैनिकाने. आपण कुठल्याही नागरिकाला मारलं नाही, सिव्हिलियन मध्ये अटॅक नाही झाला, आपला टार्गेटेड अटॅक आपल्या सेनेच्या जवानांनी केला, फक्त अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केले. आणि म्हणून आता जास्त मी काय बोलत नाही, पुढे अजून बघा काय काय होतंय, आणि जे होईल या देशाच्या भल्यासाठी होईल, या देशाच्या रक्षणासाठी होईल, कारण आपण देशप्रेमी आहोत. बाळासाहेब म्हणायचे देश पहिला, राष्ट्र पहिलं, बाकी नंतर. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे काही पर्वा न करता सरळ काश्मीरला पोहोचला या महाराष्ट्रातल्या लोकांना आणण्यासाठी. आणि हेही आपण सगळ्यांनी पाहिलं. घरात बसून चालत नाही. आणि म्हणून आपण जे काही निर्णय घेतले, आज किती निर्णय आपण घेतले ते आपण मोजावे लागतील आणि त्याला वेळ पुरणार नाही. आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा सांगतो, आपण कॅबिनेट आता चौंडीला घेतली, तिथं नाव होतं अहमदनगर. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा एका कार्यक्रमाला गेलो आणि व्यासपीठावर मला सांगितलं याचं नाव अहिल्या देवीनगर झालं पाहिजे. तिथंच जाहीर केलं, 15 महिन्यात अहिल्या देवी नगर झालं, औरंगाबादचं संभाजीनगर झालं, उस्मानाबादचं धाराशिव झालं, असे ऐतिहासिक कामं झाली आपल्या सरकारच्या काळात. यापुढे देखील महायुतीचं सरकार आहे. आणि म्हणून येणाऱ्या आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. नेत्यांच्या निवडणुका झाल्यात, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांना नेत्यांनी माझ्या सकट सज्ज व्हायला पाहिजे. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेत देखील आपला महायुतीचा भगवा झेंडा डौलाने आपल्याला फडकवला पाहिजे. साठी सगळ्यांनी कामाला लागा. प्रीतीताईंचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. सगळ्या त्यांच्याबरोबर आलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचंही मनापासून स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो. दर्यापूरमधून सुनील डिके, इतर त्यांच्याबरोबर आलेले कार्यकर्ते, त्यांचंही स्वागत सगळ्यांचं. आणि पुन्हा एकदा आपण हे लवकर आलेत कार्यकर्ते ना सगळे लोक, तुम्ही कधीपासून आले? बाप रे, एवढी वाट कोण कोणाची बघतो का? अरे जाऊ दे, आला का गेला काय तो?
पण तुम्हाला खरंच दंडवत घालायला पाहिजे, तुम्हाला वंदन करायला पाहिजे. हे कार्यकर्त्यांचं प्रेम सगळ्यांच्या नशिबात नसतं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, त्यांना इकडे बोलून घ्या. आणि एवढंच मी आपल्याला सांगतो की हा एकनाथ शिंदे कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहणारा कार्यकर्ता आहे. या एकनाथ शिंदेच्या रक्तामध्ये, शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्राची सेवा करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल, हे वचन देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम.
ही प्रत्येक कार्यक्रमात उपस्थित असते.